नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पार्थ बाथरूममधून फ्रेश होऊन येत असतो आणि तेवढ्यात त्याला सोफ्यावरती काव्या झोपलेली दिसते. तिला पाहता क्षणी काव्या मनातच म्हणतो, मला काव्यांचा भास होतोय का? हे खरं तर नाही आहे ना? असं म्हणत तो तिला वाकून पाहत असतो आणि काव्या झोपेतून उठते आणि म्हणते, अहो पार्थ देशमुख, मीच आहे, तुम्हाला भास कसा काय होणार? असं म्हणत ती उठते आणि हळूहळू करत पार्थजवळ जात असते आणि पार्थजवळ जाऊन तिने पार्थच्या शर्टाची गुंडी उघडी असते, ती गुंडी ती लावत असते. त्यानंतर काव्या तिथून जायला निघते आणि पार्थ तिचा हात हातामध्ये धरतो आणि तिला थांबवून ठेवतो. पार्थ तिला थांबवतो आणि स्वतःकडे पटकन खेचून घेतो आणि दोघांमध्ये एक रोमॅन्टिक सीन आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर खूप छान रोमॅन्टिक सीन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. पार्थ काव्याला फिरवतो आणि स्वतःच्या मिठीमध्ये घेतो, तर दोघेही खूप खुश असतात. त्यानंतर पार्थ तिच्यासाठी फुलं आणतो आणि मोगऱ्याचे फुलं तिच्या अंगावरती उधळतो आणि ते पाहून काव्या मात्र खूप खुश होते आणि तो तिला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज करत असतो. तर प्रपोजल काव्याने एक्सेप्ट केलेलं आहे आणि ते फूल ती घेते. त्यानंतर पार्थ तेच फूल घेऊन तिच्या डोक्यामध्ये घालत असतो आणि तिला पुन्हा सोफ्यावरती बसवतो. पार्थ काव्याच्या प्रेमामध्ये पडलेला आहे आणि पार्थ काव्याला हातावरती क्रीम लावत असतो आणि तो तिच्याकडे पाहत असतो आणि त्यानंतर तो तिच्या चेहऱ्यावरचा केस बाजूला करत असतो आणि हे त्याला स्वप्न पडलेलं आहे. तर काव्या पार्थवरती जोराने ओरडते, देशमुख काय करताय तुम्ही हे? त्यानंतर पार्थ खूप घाबरतो आणि बाजूला सरकतो. अरे बापरे, तुम्ही खरंच इथं आहात? ती काव्या म्हणते, खरंच इथं आहात का म्हणजे? मी नाही तर माझं काय भूत थांबले का इथे? तुम्हाला कोण दिसते समोर? मीच आहे. अरे बापरे, तुम्हीच आहात, मग एवढं ओरडताय कशाला? हळू पण सांगू शकता की. त्यानंतर काव्या पार्थला म्हणत असते, मी इथे नसताना माझा तुम्हाला भास होतोय की काय? रातभर मी अभ्यास केला आणि मला अभ्यास केल्यानंतर झोप येत नव्हती आणि मला झोप नाही म्हणून मी इथे येऊन झोपले, तर लगेच इथे येऊन मला उठवलं तुम्ही, माझी झोप मोड केलीत. काव्या पार्थला म्हणत असते, देशमुख मला तुमच्या केओसची सवय झालेली आहे. यावरती पार्थचं मात्र स्पष्ट मत असतंय, सवय तुम्हाला आणि माझी सवय होते. एक गोष्ट तुम्हाला मी लक्षात आणून देतो, जर तुम्हाला माझी आणि मला तुमची जर सवय झाली ना तर ही सवय कधी व्यसनात बदलेल ना हे सांगता येणार नाही. आणि माझी आई असं म्हणते की हे व्यसन खूप खतरनाक असतं, म्हणून ही सवय चांगली नाही आहे, ही सवय तुम्ही लावून घेऊ नका आणि मलासुद्धा लावू नका. 6 महिन्यानंतर तुम्ही कुठे इथे राहणार आहात, निघूनच जाणार आहात. तर इकडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, जीवा फ्रेश होऊन आलेला असतो आणि तेवढ्यात तिथे नंदिनी जीवाला म्हणत असते, फ्रेश व्हायला एवढा वेळ लागतो का? तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. यावरती जीवा म्हणतो, मला फ्रेश व्हायला इतकाच वेळ लागतो, तुला इतक्या महिन्यामध्ये कळायला हवं होतं आणि असं कोणचं महत्त्वाचं काम करायचं आहे आपल्याला? यावरती नंदिनी जीवाला म्हणत असते, हा पुन्हा विसरलात ना, मी तुम्हाला सांगितलं होतं ना आईंना आणि बाबांना आपल्या डिवोर्सबद्दल सांगायचं आहे आणि काही झालं तर आज सांगावंच लागणार आहे. तर इकडे माननीला सगळं सत्य कळालेलं आहे आणि माननी विक्रांतला म्हणत असते, मुलांनी डिवोर्स घ्यायचा निर्णय घेतला, हा निर्णय त्यांचा अतिशय चुकीचा आहे. आणि तिची आरडाओरड ऐकून चौघेही खाली येतात आणि माननीला खूप मोठा धक्का बसलेला आहे की चौघांनीही डिवोर्स घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. विक्रांत माननीला म्हणत असतो, ते त्यांचं आयुष्य आहे, जर त्यांना एकमेकांसोबत राहायचं नसेल तर तो त्यांचा डिसिजन झाला, आपण त्याच्यावरती काही करू शकत नाही. यावरती माननी म्हणते, असं कसं, मला खूप त्रास होतोय, मुलांनी थोडासा सुद्धा प्रयत्न केला नाही एकमेकांना समजून घेण्याचा आणि डायरेक्ट डिवोर्स घेण्याचा निर्णय कसा काय घेऊ शकतात, वडिलांचा विचार करता येत नाही का, असं ती म्हणत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, माननी म्हणत असते, मुलांनी थोडासा सुद्धा विचार केला नाही एकमेकांचा, थोडंसं समजून घ्यायचं होतं, थोडीशी कळ सोसायची होती, इतका मोठा निर्णय यांनी फक्त 6 महिन्यात घेतला, एकमेकांना समजून घेण्याची ह्यांना गरज वाटली नाही का, असं म्हणाल्यानंतर काव्या, पार्थ, जीवा हे सगळेजण गप्प राहतात आणि त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला आहे की हे सगळं आईला कळाले आहे. त्यानंतर माननी खूपच वीक झालेली आहे आणि माननीला रूममध्ये घेऊन आणि काव्या दोघीही घेऊन जातात. त्यानंतर माननी त्या दोघींनाही समजावून सांगते आणि म्हणते, तुमच्या नवऱ्यांचं जाऊ द्या, नवऱ्यांचं मला काही माहिती नाही, पण मी तुम्हाला दोघींनाही माझ्या मुलींसारखं वागवलेलं आहे, प्लीज मला सोडून तुम्ही दोघी कुठेही जाऊ नका, असा शब्द नंदिनीला माननी देते आणि माननी तिच्याकडून वचन घेण्याचा प्रयत्न करत असते. तर दोघींनाही ती जवळ घेते आणि दोघींनाही मया लावत असते. पाहायला इंटरेस्टिंग आहे.